Malshiras तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती प्रचाराचा शुभारंभ खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रचाराचा नारळ फोडून केला. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, लाडक्या बहिणींच्या पंधराशे रुपये जमा होणाऱ्या जी आरवर उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवारांची सही झाल्याशिवाय ते पैसे जमा होणार नव्हते. तर दादांना खरीच श्रद्धांजली व्हायची असेल तर मताच्या रूपात दोन्ही राष्ट्रवादी विजयी कराव्यात. सोलापूर जिल्ह्यात खासदारकी, माळशिरस तालुक्यात आमदारकी, त्यानंतर नगरपालिका जिंकले आहेत. आता जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकून माळशिरस तालुक्यातले बीडचं पार्सल हे बीडला परत पाठवायचा निर्धार माळशिरस तालुक्याने केला आहे. या निवडणुकीतही भाजपचा सुपडा साफ करणे असल्याचे खासदार मोहिते पाटील यांनी बोलून दाखवले आहे.
त्यामुळं आम्हाला पण सांगायची वेळ यायला लागली. पूर्वी कधी सांगत नव्हतो, कार्यकर्ते यायचे, फोन उचलायचा, कामं व्हायची, परंतु आता सांगायला लागते हे आम्ही केलं म्हणून, म्हणून सांगतोय सगळं. हे पंच्याहत्तर वर्षात आम्ही केले. लोक म्हणतात पंच्याहत्तर वर्षात काय केलं. आम्ही पंच्याहत्तर वर्षात सहकारी संस्था उभ्या केल्या, चालवल्या. प्रत्येक व्यवसायामध्ये चढ उतार असतो, त्याला तोंड द्यायचं असतं, ते तोंड आम्ही द्यायचं काम करतो. पंच्याहत्तर वर्षात माणसं जोडली, माणसं उभी केली, त्यांचं आयुष्य उभं केलं आणि आम्ही जबाबदारीपासून कधी बाहेर पळालेलो नाही, कोणी पळून गेलेलो नाही आणि कुठं जाणारही नाही. जबाबदारी पूर्ण करू आणि मग श्वास मोकळा करू. आम्ही एक केलं आम्ही पंच्याहत्तर वर्षात, एका माणसाला एका रात्रीत आमदार केला. आठवण करून द्यायला लागते सारखी सारखी. त्यामुळं माझं आव्हान आहे, अकलूजच्या नगरपालिका इलेक्शनमध्ये मी आव्हान केलं होतं, विकास केला विकास केला, दररोज बघतोय काय काय पडतंय. एक सहकारी संस्था काय, ते पण माळशिरस तालुक्यात, आणि ती चालवून दाखवू, एवढीच विनंती. बरोबर नाही जानकर साहेब? एक संस्था काढून दाखवावी, त्यात एक शंभर एक पोरं कामाला लावावे, एवढं करून दाखवावं आणि मग आमच्यावर बोलावं. आता सुरुवात आहे, बघू शेवटच्या दिवशी जिथं सभा असेल त्या दिवशी मी बी वाटच बघतोय. लय जण दाबतेत मला घरातनं, तर लय प्रेशर असते, बोलत जाऊ नको लय काय असू दे.
त्यामुळे आपल्याला येत्या सात तारखेला आणि भगिनी उपस्थित आहेत, सात तारखेचं आव्हान करायच्या आधी तुम्हाला सगळ्यांना, लाडक्या बहिणी आहेत इथं सगळ्या, ते जी आर वर सही कोणाची आहे माहिती आहे का? म्हणजे तुमचा आदेश निघाला आणि तुम्हाला पैसे देत महिन्याला पंधराशे रुपये, ते अजितदादांचं आहे, त्यांनी सही केल्याशिवाय निघालं नाही तुम्हाला. दादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर मताच्या रूपातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्यायचं काम करावं, एवढीच विनंती तुम्हाला मी सगळ्यांना. येत्या सात तारखेला आपल्याला नऊ अठरा नऊ जिल्हा परिषदेचे आणि अठरा पंचायत समिती सदस्य निवडून द्यायचे. आणि पुढच्यांचं काय करायचंय ऐकू येत नाही, सुपडा साफ करायचा आपल्याला. आणि माळशिरस तालुक्याने ठरवलेलं आहे, पुन्हा एकदा बीडचं तेवढं पोच कराय, टपोऱ्यावर ठेवा आणि जाऊ द्या एकदा इथं वेळापूरच्या स्टँडवर. आता सगळी म्हणतील भैया सगळं बोलले, निष्ठा काय असते ती बाबांकडनं शिकावी.